या आता अंदर या, आता दोघे जण या अंदर या.
हो आजी, आई कुठं आहे? आई नाही दिसून राहिली. घरात आहे का अंदर आहे का आई?
ते गेली ठेल्यावर. ते म्हणे आता काय ते दिवस पाडू म्हणे आजचा म्हणे, तर गेली मग ते. आता धनश्री आणि धनंजय येतेत म्हणे, आले म्हणजे आरती गिरती ओवाळजो म्हणे, जेवा गिवाले देतो म्हणे, मी येतोच म्हणे मग रातच्यानं म्हणे, संध्याकाळी येतोच म्हणे मग मी, अशी म्हणे ना गेली ठेल्यावर. या अंदर या आता चला. बरं मग धनंजय ज्याचं ज्याचं सामान आणलं होतं सगळं देऊन दिलं, सगळं झालं. आणि त्या बेबीच्या भाड्या भाड्याचे पैसे देऊन दिले, खाली केली ना सगळी रूम, सारी रूम. आणि धनश्री रूम खाली केल्यावर झाली ना? हो आजी, साफसफाई करून आले मी, साफ रूम करून आले आणि सगळं सामान देऊन दिलं ज्याचं होतं त्याचं. आमचं आम्ही घेऊन आलो, खाली केली सगळी रूम पूर्ण.
आणि सामानच कोणाचं होतं? आत्याचं होतं काही थोडंसं, आणि शांता काकूच्या वाकरी होत्या. शांता काकू स्वतःच घरी आल्या ना वाकरी घेऊन गेल्या. अं, आम्ही धुवून देतो म्हटलं होतं, नाही म्हणे मीच धुतो म्हणे, राहू दे म्हणे. तर त्या वाकरी घेऊन गेल्या आणि सिलेंडर मी नेऊन दिलो त्याचा बस. आणि बेबी आत्यानं आजी घेतलंच नाही भाडं. माझ्या घर वय काय म्हणे, मी होय काय म्हणे मालकीन ह्या घरची म्हणे, मला येतं म्हणे भाडं म्हणे. तो बेबी आत्यानं भाडं नाही घेतलं.
असं बाहेर नाही घेतलं का तिनं? आणि चांगलं आहे, ठीक आहे, बरोबरच आहे. तिचं घर नाही म्हणे ते, त्या देशमुखाचं घर वय ते वाडा वय. तरी आता तिनं सांभाळलं साफसफाई किती अं, मा ह्या वाड्याच्या भोयच्या भोयच्या सगळं काही कसं झालं होतं तिनं साफ केलं, आता घ्यावाले पाहिजे होतं.
तसाच म्हणू आजी मी, एवढं गंध वाडा पडला होता आणि तुम्ही साफ केलं म्हटलं, घ्या म्हटलं, आता तुमचाच वाडा झाला म्हटलं. तो म्हटलं नाही म्हणे धनंजय, दिवस नको म्हणे, पाहिजेच नाही म्हणे. तो राहू दिलो बा मग. मग आता मी ड्युटीवर जातो आता. आता धनश्रीला आणून दिलो, आता मी जातो ड्युटीवर. हा जी.
आता सुट्टी नाही काढली का तर तू आजच्या दिवसची? मी म्हणली का तुला सुट्टीच घेतली का तर? आता आता कोणत्या पायरी जातो तू? हा कोणत्या पायरी जातो आता ड्युटीवर?
अं, नाही, अर्ध्या दिवसची काढली, दिवस भराचं काय काम होतं म्हटलं, अं, म्हणून आता चालला जातो.
जाय बापा, बसा मग, मी जेवायला वाढतो. हा जेवले नसेल ना आजी? तुम्ही बसा, मी वाढतो ना, यायले बी देतो, तुम्ही जेवा. थांब ना, आता चाली ना घरी, आजच आली ना आता जमते. आता थांब, आता थांब जराशी, आता बस जराशी. उद्यापासून तुलेच करणं आहे. हा उद्यापासून का संध्याकाळपासून तुलेच करणं आहे. आता केलेला स्वयंपाक आहे, मी दोन ताटं वाढून आणतो, जेवून घ्या. मी जेवली आजी, मी वाढतो ना ताटं, काय होते आता चाली तर वाढतो ना मी, वाढतो ना, बस तू जराशी बस, वाढतो मी. पाशा आहे आजी, मी वाढतो म्हटलं तर त्याच वाढते.
मग पाय लक्षात घे, किती काळजी घेते मग आजी तुवाली आणि मग आई किती काळजी घेईन. हं? म्हणून आता सांभाळून राहील व्यवस्थित. चांगलं लाड लाड भेटते तर लाड घेऊन घे मस्त. हं, नाटकं करू नको.
हो ना, बरोबर आहे ना तुमचं. पण धनंजयजी, आईने राहायला पाहिजे होतं घरी. आपण एवढ्या दिवसाच्या बाद आलो ना, आई ठेल्यावर गेला, मला वाटतं अजूनही आईला आनंदच नाही झाला.
अजून तसंच लावलं तुला. आईला आनंद नाही झाला ना, आई थांबायला पाहिजे होती. तो काय तू काय पंतप्रधान होय का तू? पंतप्रधान होय का तू? तुझ्यासाठी तर म्हणा काय नवी नव्हती आहे का तू? हा नवी नव्हती जमतेम लग्न करून आणलं का तुले? तर आई राहिली पाहिजे घरी. नाही राहिली आई घरी, काही दिवस पालन बरोबर काय आई तर राहिली पाहिजे होती घरी. आनंद नाही झाला, एवढा आनंद दिसून नाही राहिला तुले. आता जास्त बोलू नको धनश्री, बिलकुल जास्त बोलत नको जाऊ आता बिलकुल. आता सांगतो तुले.
काय झालं रे धनंजय? काहून बाप्पा तिच्यावर चिल्लावतो?
काही नाही आजी, काही नाही, नासमज सारखी करते म्हणून बोलायला लागते. वाढ तू ताट वाढ.
एवढंच म्हटलं तर एवढा राग आला का तुम्हाला? बापरे.
हे एवढंच नाही धनश्री, एवढंच नाही होईल. आता झालं गेलं तर विसर. आता थेच ते थेच ते थेच ते लावून ठेवशील तू. आनंद नाही झाला, आई नाही राहिली पाहिजे, नसं पाहिजे तसं पाहिजे. जे दिसून राहिलं ते पाय चुपचाप आणि ऍक्सेप्ट कर आणि आनंदी राह आणि सगळे आनंदी राहू दे. हं? समजले?
पाहिजो व बापा मुन्नी, तिथं अर्ध्या पाण्यात गोटा टाकली आणि तिथं जाऊन बसली बापा अर्ध्या पाण्यात. गंडून गिंडून जाशील, पाण्याचा अंदाज आपल्याला माहित नाही, दिवाळीची सफाईच निघून जाईल. हो ना बापा, ये मुन्नी आपटीच करते, काठावर घे ना हो मुन्नी. हे इकडे आण मासमोर, मासमोर आण त्या गोटे दोन्ही बी इथं ठेव. काठावर बी तर चांगलंच पाणी आहे.
हो म्हणजे तू वाकडी धुय आणि त्या वाकडीच्या पाण्यानं माई वाकर धुतो, मोठी हुशार आहे तू. मी इथंच बरोबर आहे, अल्लग सल्लग मी नाही पडत, मी बरोबर सांभाळतो मी. आणि मस्त खलखल तिच्यापेक्षा त्या काय होत्या मातीतल्या पाण्यानं धुता, इथं मस्त झकझक पाणी आहे मस्त. धुवा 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 पटपट, अजून आणायचे आहे आपल्याला.
हम्म आता एक खट्टे नदीवर वाकरी धुवायला आलं म्हणजे काय हे एवढे नेम धाम करायला लागते काय बा मुन्नी? भल्लीच नेमाची दिसत होतं.
नेम नाही व गंगा, नेम नाही. आता तुझ्या गडूळ पाण्यात माई वाकर धु काय मग काय धुवून फायदा? तर मी इकडे चांगलं स्वच्छ पाण्यात धुवून राहीन, जास्त दुस्त पाण्यामध्ये. अजून येवाचं आहे ना shantabai, झाल्या का वाकरी तुला? एवढ्याच होत्या का? अजून आहे माया आहे बा, अजून चार पाच वाकरी आहे माया अजून. एक खट्टे तर नाही अन्न होत आता, तर चार पाच चार पाचच आपल्याला करून धुवा लागन.
हो आहे ना हो, मा तर लय वाकरी आहे बापा. धनश्रीनं धनंजयनं वाकरी दिले थ्या बी घरच्या बी. मला आजही न उद्या यावं लागते, मला आजही दोन तीन फेऱ्या मारा लागते. येऊ ना ह्या वाकरी धुवून नेऊन ठेवून देऊ, वाळू टाकून देऊ आणि अजून घेऊन येऊन जाऊ, अजून दोन घेऊन जाऊ. आजचा दिवस वाकरी धुवून आता झाडू.
हो आजच्या दिवस वाकरी. आणि भांडे कुंडे झाले का हो shantabai तुला? तुला झालं असं बाप्पा नाही, तू सून करू लागत लागते तर धुमसा धामसा तरी करू लागते. माई तर एकटी एकटीचं माया तर भांडे कुंडे घासाचे आहे, धुमसाही काढायचं आहे, खरेदी करायची आहे, उद्या धनतेरस आली, काय काय करू बाप्पा मी?
काहून तोय पोरगी हो मम्मी हे कल्याणी नाही आली काय? हा जरासं येवायला पाहिजे ती ना, तर सुट्ट्या तर लागल्या असेल ना दिवाळीच्या. चला बापा आईले जराशी मदत करू लागतो, आईवाला नाही पाहिजे तिला.
म्हणे तर बाप्पा जेव्हा गेली का नाही तेव्हा म्हणे आठ दिवसा पहिलेच येतो म्हणे आई म्हणे, अजून आली नाही, येईन ते उद्या गिद्या, उद्या गिद्या येईन, सुट्ट्या लागायच्या असन म्हणून सुट्ट्या लागल्या असत्या तर आली असती ते, येईन उद्या गिद्या. तर उद्या आली म्हणजे मग होऊन जाते माया पोट पोट ते आली म्हणजे.
दोघी जणी पाहिजेच बापा दिवाळीच्या सफाईले, एकटीनं तर होत नाही. एकटीले करायला बसलं ना तर मग आठ दिवसा पहिले धीरे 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 करायला लागते, एक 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 तवा होते, नाही तर मग दिवाळीच्या दिवशी बिमार पडते.
एकटी एकटी एक खट्टे पुरं काढलं का? मी तर करून राहिली बाबा धीरे धीरे करते. पुष्पा बी करते आता, झाले ना दिलेला टाइम करते ते बी. भीती कुठे हो? भीती सारून झाल्या?
बाकी काय म्हणतो तर या वाकरीच काढल्या मी पहिले, माय सरच बाकी आहे. शांताबाईच्या झाले असं बापा.
माय कुठं झालं हो? मी आता आज काढलं, गौरीनं काढले भांडे धुमसा धामसा काढून राहिली, मी वाकरी घेऊन आली. आता उद्या मला पहिले खरेदी करायला जावं लागन, ते पिवळी माती आणा लागन मला पहिले. अंदर तर पेंट गिंट तर दरवर्षी नाही करायला लागत म्हणा, एक वर्ष केलं तर तीन चार वर्ष पुरते. पण ह्या पिवळ्या मातीच्या भीती बाहेरच्या आणि गिन्या नकाटाभर ह्या मला दरवर्षी सारवा लागते. तर उद्या सकाळीच पहिले आज वाकरीचं निपटून टाकतो आणि उद्या सकाळीच पहिले खरेदी करायला जातो. पिवळी माती कलर जे काही आणायचं ते घेऊन येतो बापा, आणि उद्या भीती सारून घेतो. लेट झालो हो आपण तर दिवाळीच्या सफाईले. लोकांच्या दिवाळीच्या सफाया फराळ सारच झालं असन. हो आता सोयाबीन सोंगाची होती ना, त्याच्यानं झालं लेट आपल्याला. हम्म म्हणा म्हणता ते कार्यक्रम कोजागिरी ना भुलाबाई नवरात्र तर होते टाइम होते, करू बात करू. उद्या मी जाईन आणि पटकन बारा वाजेपर्यंत घरी येईन सकाळी जाऊन ना, आणि करून घेईन ते भीती किती सारून घेईन. हे पाय धनुश्री, आता काही नाराजगी नाही आहे. हा कोणाबद्दलच काही नाराजगी उरली नाही आता. आता सगळं व्यवस्थित आहे. आता फ्री माइंड राय, मस्त मस्त काम कर, होते तेवढं कर, नाही झालं तर राहू दे. माय हाय मी हाय, आम्ही करून घेऊ. आणि खावाले काय लागलं धनंजयला सांग, तो आणून देईन. त्यानं नाही आणलं तर मला सांग, मी आणन. हा जे लागलं जे वाटलं ते खावायचं. हा आराम, दुपारी दोन तीन घंटे आराम, आणि मग काम हिंडायचं फिरायचं, आपल्या इच्छा येतं इच्छा येतं. हा काळजी करायची नाही आता बिलकुल. आता काळजी सोडून घे. आता माई सासू नाराज असन काय आणि माई सासू असं म्हणन काय तसं म्हणन काय, आता कसंच नाही म्हणन मी. हा आणि नाराज बी नाही आहे मी आता. हा
पाय धनश्री घे ऐकून आता आईच्या तोंडून काय म्हणते आई.
काय म्हणते म्हणजे? काय चुकीचं बोलली का मी? ऐकू नाही येत का तिला? ऐकलं नाही का तिनं? ऐकून असून आलं का तिला? हा रे धनंजय?
नाही आई धनश्री आम्ही आलो तेव्हा दुपारी म्हणे आई अजून आनंदी नाही झाली म्हणे अजून म्हणे, नाराजगी गेली नाही म्हणे आईची म्हणे, म्हणून आई घरी नाही राहिल्या म्हणे, ठेल्यावर चालल्या गेल्या म्हणे अशी म्हणे. म्हणून मी म्हणून राहिले तिले घे बा ऐकून काय म्हणते आई.
असं आता मी याच्यासाठी नाही राहिली म्हटलं, एवढ्यासाठी काय दिवस पाडू म्हटलं. हा आता घरीच ते येणार होते तुम्ही, मी घरीच येणार होते, मी कुठं मुंबईला जाणार होती का? हा तर म्हणून मी चालली गेली ठेल्यावर, तर मी घरी राहायला पाहिजे होती काय? हा धनश्री, ते स्वागत करायसाठी मी ठेल्यावर गेली तर तुला वाटलं का नाराजच आहे आई? नाही न- नाही आई, तसं तसं काही नाही, काही नाही. आता झालं ना, आता सगळं ठीक झालं ना, सगळं ठीक झालं. आता काही मन मोठाव नाही, काही नाराजगी नाही. ठीक आहे, मी करते स्वयंपाक. काय बनवायचं भाजीमध्ये आता? पाय ना काय आहे तर जे दिसलं ते तुझ्या मतानं बनव बापा, आम्ही तर काही बी खातो. तुझ्या आवडीचं बनव, तुझ्या आवडीनं, तुझ्या आवडीचं जेवण बनवत जा, सगळेच खाते, सगळेच जेवते आवडीनं. बरं ठीक आहे, बनवते मी.
हा धनंजय, आता काही जावं लागते मग आता दवाखान्यात?
आता पुढच्या महिन्यात सत्तावीस अठ्ठावीस तारखेला म्हणे.
असं का, टाइम आहे मग. बर चांगलं आहे, ठीक आहे. तू बी ड्युटीवर गेलता का काय?
हो आई, मी बी काय घरी राहू मग, काही कामच नव्हतं ना. असं दुपारपर्यंत सगळ्याचं दे दाय करून दिलं सगळं आणि बस चाललो गेलो मी बी.
बरोबर आहे, काम नसताना आपला दिवस कायले पाडाव कामाचा, खूप जरुरी काम असलं तर पाडाव.
वाढ बरं शांती, लवकर स्वयंपाक झाला असेल तर सोयाबीन खुली आहे, जातो वावरात लवकर जेवून ना.
हो थांबा न जराशे पोळ्या टाकून राहिली गौरी, आता भाजी गिजी म्या बघारली, ते म्हणते पोळ्या टाकतो आई म्हणते, म्हटलं टाक आता. आता म्या बी वाकरी गिकरी धुवायला नेल त्यानं पुऱ्या वाकरी धुतल्या आणि दिवसभर येणं जाणं येणं जाणं, नदीवरून धुवून आणल्या पुऱ्या वाकरी, वायल्या काढून ठेवल्या, म्या माये किती काम झालं आज आता. थांबा आता जराशे पोळ्या टाकू द्या, जेवून घे जा. आणि किती झाली सोयाबीन? हं?
हो थांबतो ना थांबतो ना, टाकू दे पोया. अजून अंदाज नाही माहीत अजून किती झाली काय झाली. पोते भरायचे आहे आता, पोते आता काढेपर्यंत संध्याकाळी झाली ना, आता काही पोते भरू मग. आता पोते भरून आता उद्या सकाळी तर माहीत पडून किती झाली काय झाली.
हो आता दिवाळी झाल्यावरच अं, विकाचा विचार करा नाही आता काय नाही, आता आली न दिवाळी तोंडावर नाही.
हो आता काय विका लागते आताच, आता घाईनं एवढ्या घाईनं विकून काय <laughs> आपल्याला काय दुबईला शिफ्ट व्हायला जावं लागते का एवढ्या घाईनं सोयाबीन विकून? विकू आरामानं भाव पाहून.
हो तेच म्हणतो. आणि उद्या मी आता अं, बाजारले जाईन बा उद्या आता लवकर, भीती सारवाच्या भीती सारवाले पिवळा अं, पिवळी माती पिवळा कलर आणायचा आहे मला, तर उद्या मी सकाळीच नऊ वाजता चालली जाईन, तिकून बारा वाजता येईन. पहिले भीती सारून घेईन पुऱ्या बाहेरच्या पिवळ्या, आणि मग भांडे कुंडे घासाचे आहे. आज तर वाकरीत झाले, उद्या भांडे कुंडे आहे आणि संध्याकाळी धनतेरस आहे, संध्याकाळी दिवे बिवे लावा लागन, पूजा पाठ करा लागन.
जातो ना करतो ना. मी काय म्हणतो तुले, मी काय म्हणतो वावरात चाल म्हणतो का तर करजो तू, कर आता तू घर घरी घरचंच कर आता तू करतो. पाहतो ना मी, पाहिली ना सोयाबीन काढली पुरी आणि गेलंय मशीन घेऊन, पैसे देऊन दिलो. फक्त आता मला पोते भरायचे आहे आता सोयाबीनचे.
कोणाला नेलं होतं तर सोबती?
सोबती शामराव भाऊ, शामराव भाऊ भेटले त्याईलेच घेऊन गेलो, करू लागलो शामराव भाऊ ना.
रोज घेतला असं ना तसंच करू लागलं काय? किती रोज दिला, किती रुपये दिले?
रोज नाही म्हणे बटा शामराव भाऊ, राहू दे म्हणे, तसंच मी करू लागतो म्हणे, एका दिवसानं काय मी झिजून राहिलो काय म्हणे. रोज नाही म्हणे तरी दिलो बा मी तीनशे रुपये दिलो, काय कोणाचे उपकार घ्यावा नाही का, देऊन दिलो तीनशे रुपये मशीनवाल्याला देऊन दिलो, शामराव भाऊले देऊन दिलो.
हो ते बरं केलं बुवा तुम्ही का तीनशे रुपये देऊन दिले ना, तर त्या तीनशे रुपयासाठीच मुन्नी साऱ्या गावात पेरणं केलं असतं तिनं. हा मानवऱ्यानं फुकट करू लागलं सोयाबीन, मानवऱ्यानं फुकट करू लागलं सोयाबीन. बरं झालं देऊन दिले तीनशे रुपये.
कायले कोणाची फुकट मेहनत घेवा आपण, हा फुकटचे पैसे बी कोणाचे ठेवा नाही, फुकटची मेहनत बी कोणाची ठेवा नाही. मोबदला देऊनच देवा, देऊनच दिलो मी, नाही म्हणे नाही म्हणे, खिशात दिलो टाकून घ्या म्हटलं, घेतले मग.
आई झाल्या पोळ्या, वाढू का ताट? हो वाढ वाढ, वावरात जाते तुझे बाबा, वाढ.
लय टाइम लागला हो सोयाबीन काढायला. हो मी म्हटलं की दोन तीन घंट्यात होऊन जाईन बापा. लय होती का सोयाबीन? हा गंजी तर ते तेवढीच होती ना, अजून कुठून आणली होती बापा रामदास भाऊ सोयाबीन?
अरे मुन्नी ते मशीनच तशी होती बारीक तोंडाची, थोडंसं जास्त टाकलं का बंदच पडे. उली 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 घास घेतली त्या मशीननं, दिवस गेला पुरा काढाले. थोडासा जास्त घात झाला का बस बंदच पडे. पेरल्यावानी तर सोयाबीन काढली त्या मशीननं. रामदास भाऊले बी काही अनुभव नाही, एवढे वर्ष कास्तकारी करून राहिले तरी कशी काही घेऊन येते, काही काही बारीकशी मशीन घेऊन आले काही काही दिम.
तसेच आहे ते रामदास भाऊ. shantabai समोर होते तेव्हा कुठं सगळं होते त्याच्या घरचं, नाही तर रामदास भाऊला एवढं कुठं समजते. आणि बरं किती झाली मग सोयाबीन त्याले?
आता अशीच टाकली बा पालावर, पोते भरले नाही, पोते भरून तेव्हा माहीत पडन.
हो आणि तुम्हाला काय दिले पैसे दिले? किती रुपये दिले? दिले का नाही दिले?
दिले ना तीनशे रुपये दिले. मी नाही नाही म्हणत होतो, दिले बा तीनशे रुपये जबरदस्तीनं खिशात टाकले माया.
तीनशेच रुपये दिवसभर केलं ना तुम्ही, दोन तीन घंटे केलं काय? माणसाचा रोज तीनशे रुपये राहते काय? बायकायचा रोज घेऊन आले आणि नाही काऊन नाही घेत होते? हा तिथं काम करू लागलं, फुकट काम करू लागलं काय? हा तीनशे रुपये घेऊन आले.
हा आता शेजारी शेजारी वावर आहे, आता थोडस काढू लागले थोडेसे. मी काय केलं जास्त, फक्त तेच टोपल्याच घेतलं बापा. हं तेवढ्यासाठी किती रुपये, हजार रुपये घेऊ काय? जराशी मदत केली जराशी तर काय फरक पडते? हा
काही गरज नाही मदत करायची, कामाचे पैसे घ्यावा लागते. पाचशे रुपये घ्यायला पाहिजे होते, तीनशे रुपये खायला घेतले.
मी तर तेही नाही घेत होतो म्हणून जबरदस्तीने दिले रामदास भाऊन म्हणून घेतलो.
हम्म एवढी समाजसेवा नाही करावं फालतूची. आपलं आपलं जसं आहे तसं चालू देवा. पैशाची गरज राहते काय, पैशाचंच काम आहे आता, पैशा बिना काही होते काय? आता पदे आला म्हणजे मांग लागन, फटाक्याले पैसे then, कपड्याले पैसे then, हे then ते दे करण आता तो. आता हे काय माहित गड्या कल्ली कल्याणी लावा बरं तिला फोन लावा बरं, काही येते तर दे. आज वाकरी धुतल्या पुऱ्या, आता उद्या भांडे कुंडे घासाचे आहे, घराचा धुमसा धामसा काढायचा आहे.
येईन ना लेकरायला सुट्ट्या लागन तेव्हा येतील. तू कर ना, तुझ्याकडून होते तेवढं.
करून तर राहिले बापा, दिवसभर वाकरी धुतल्या ना आज, पाहिलं नाही किती वाकरी नदीहून धुवून आणले आम्ही. येणं जाणं येणं जाणं थकून गेली मी. करा फोन लावा बरं तिला, कल्याणीला फोन लावा बरं, काय म्हणते तर मी बोलतो लागन तर काही येते तर.
हम्म ठीक आहे बोल.
हॅलो
हॅलो हो आई बोल ना.
काही येतं म्हणतो, सुट्ट्या लागल्याच नाही काय अजून? सुट्ट्या लागायच्याच आहे का? दिवाळी झाल्यावर येतं काय? हा तू तर म्हणत होती आई मी लवकर येतो, साफसफाई मी करू लागतो, आणि काही येतो तू? हा कल्याणी
येतो ना आई, उद्या येतो ना, उद्या येतो ना. आजपासूनच लागल्या सुट्ट्या. आज गेलो होतो आम्ही दोघी, साधना बी तर इथंच आहे, ते बी तर नाही गेली. आम्ही आज गेलो होतो कॉलेजले आणि उद्यापासून सुट्ट्या आहे तर उद्या येतो मी आणि करू लागतो मग साफसफाई. तू काय काय केलं तर बाकी आहे का काही?
मी फक्त वाकरी धुतल्या आज, बाकी सगळं बाकी आहे. उद्या लवकर ये सकाळीच. हा
आई लवकर तर नाही, अं, पण अं, मी येईन, मी मा मनानं येईन मी लवकर, एकदम सकाळीच उठल्याबरोबरच येईन काय? अं, येईन येईन मी.
त्या मनानं म्हणजे काय संध्याकाळी येशील काय? हा लवकर येऊन जातो दुपारपर्यंत. आणि पद्या पद्या काय म्हणते, त्याला लागल्या नाही का सुट्ट्या?
आई मला त्याचं नाही माहित, तो येवाचाच आहे का घरी?
येवाच असता आहे तो बी.
येईन आई, तो बी येईन उद्या गिद्या येईन. अं, बरं मी उद्या येतो मग. आई काय आणू, काय आणू मी सांग मला, काय काय आणायचं आहे का काही?
अं, काही नको आणू, काही नाही आणायचं आहे. मीच मीच जाईन उद्या बाजारा, मग मीच घेऊन येईन सगळं. तर तू काय आणतं, तू ये घरी ये फक्त, तू घरी ये सकाळ काय आणि घरचे कामं साफसफाई करजो. तू घरी आली म्हणजे. हा
अं, बरं ठीक आहे आई, मग तू इकडे येतं का मग तू?
हो आता पाहीन मी, येईन मी. हो नाही तर तू ये, तू आली म्हणजे मग मी येईन. मग मी नाही, तू ये, तू घरी आली म्हणजे मी जाईन मग बाजारा. हं?
बरं आई ठीक आहे, येतो मी लवकर येईन मग.
पार्वतीबाई आज मी लवकर येईन. आज मग दोन ड्रेस चांगले धुवून इस्त्री करून ठेव बरं. आज मी लवकर येईन आणि गावले जाईन मी आज आता. हं? आता जातो ना आता संदीप, आता दिवाळी झाल्यावर त्या बहिणीलेच घेऊन जातो. हा पिंकीला घेऊन जातो. आताच काय चाललं आता दिवाळीच्या समोर, जातो आता दिवाळी झाली म्हणजे दिवाळी कर इच्छित. नाही ना भाऊजी, मी मा घरचीच दिवाळी करून ना. तुम्ही दिवाळी झाली म्हणजे तुम्ही घेऊन ये जा बाईले आणि पिंकीले, तुम्ही ये जा. किती दिवस झाले भाऊजी तुम्ही आले नाही. हा आता ये जा बरं बाईले आणि पिंकीले दोघीले घेऊन ये जा, तुम्हीच ये जा, मी आज चालला जातो. असं जमते काय बुवा, असं जमते काय? आता इच्छी कर दिवाळी आणि तिची कर दिवाळी सारखंच आहे. असं कसं बोलता भाऊजी तुम्ही? हे मा बहिणीचं घर झालं, ते मा स्वतःचं घर झालं, तिच्याच दिव देवपूजन ना मी इथे थोडी. अं, बहिणीचं काय ना आपलं स्वतःचं काय, एकच आहे. हा सगळं एकच आहे. तुझे घर आमचं, आमचं घर तू, तुझी वाडी आमची, आमची वाडी तुमची, सगळं एकच आहे. <laughs> भाऊजी भाऊजी असं नसते, सगळं एकच नसते.
लयच आहे मग तुम्ही, हा सगळं एकच आहे.
बरं बाई, भाऊजी तर मजाक करते. माझे दोन ड्रेस धुवून ठेवतो आणि इस्त्री करून ठेवतो, मी आज गावले चाललो जाईन, लवकरच येईन आज.
बरं ठीक आहे, चालला जातो, तिची दिवाळी करतो आई बाबा सोबत.
हो ना बाई, बरं ठीक आहे, मी जातो मग.
हो ठीक आहे.
हा बरं आहे तुझा भाऊ तर पार्वती, हुशारी केली त्या भावानं, मस्त हुशारी केली, एक नंबर. चला काय चलाक लोंबडी आहे.
कायची हुशारी केली होती ना आणि कायची चालक लोंबडी आहे तो? हा
नाही पाय ना आता एवढं महिने इथं राहिला आणि दिवाळीच्या समोर जातो म्हणते. घेतलं का जरासं नाव का बहिणीले साडी घेतो का बा भाशीले कपडे घेतो? हो हो पुरा पैसे घेऊन ना तिथं जाईन आपल्या घरी. म्हटलं काय जरासं का भाषेसाठी फटाके आणतो, भाजीसाठी भाषेसाठी कपडे आणतो, बहिणीसाठी कपडे आणतो. अजून सांगते तुले कपडे धुवून ठेवजो म्हणते माय, इस्त्री करून ठेवजो म्हणते माय, मी चाललो म्हणते. चालला
घेईन ना तर आताच घेईन का तो कपडे? आता तुम्ही घ्या कपडे, तो भाऊबीजेला घेईन ना, भाऊबीजेला जाऊ ना आपण, तो घेईन तो. आणि काय अं, पैसे घेऊन जाते म्हणता, देत नाही का महिन्याचे? महिन्याचे चार हजार रुपये देते ना, एकटा खाते का चार हजार रुपये? पुरा किराणा आपला चार हजाराचा होऊन जाते ना, त्याच्या चार हजारात आपण बी खाऊन घेतो ना. हा तुमचे पैसे वाचून राहिले तेव्हा तर एवढं शिल्लक राहून राहिलं आणि गोष्टी सांगून राहिले.
हम्म काय माहीत घेते का नाही घेत, मला नाही वाटत भरोसा घेईन म्हणून.
हो तुम्ही तुमचं पा, घेऊ नाही घेऊ, अजून काही झाला नाही तो लग्न यावं, अजून लग्न व्हायचंच आहे त्याचं, घेईन त्याच्या कपड्याच्या भरोश्यावर आहे काय? तुम्ही नाही घेऊ शकत काय?
अरे मी तर आतापर्यंत मीच घेतलो, हा मीच तर घेतलो आतापर्यंत, मी नाही घेऊ शकत. चल कधी चालतं कपडे घेवाले, उद्या चाल कपडे घेवाले, कपडे घेऊन देऊ, पिंकीला घेऊन घेऊ, तू घेऊन घेतो.
हो ठीक आहे, उद्या चाललो जाऊ घेऊन येऊ.